दोन हजार चौदा नंतर भारत विकासाच्या प्रक्रियेत जगाच्या पाठीवर स्पर्धेमध्ये आलेला आहे. कधीच भारताची अर्थव्यवस्था पाचव्या क्रमांकावर आली नाही. वास्तविक पाहता संजय राऊतासारख्या अभद्र माणसाच्या प्रमाणपत्राची आम्हाला गरज नाही. या देशातील सर्वसामान्य माणूस, देशातील प्रत्येक क्षेत्रातील माणूस आपला देश विकासाच्या प्रक्रियेत कुठं गेला हे सांगू शकेल. दुसरं असं आहे की शिवसेना पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी तोडली अशा प्रकारचं विधान संजय राऊतांनी केलं, खरं तर हास्यास्पद आहे. केवळ मुख्यमंत्री पदासाठी तुम्ही बावीस वर्षाची युती तोडली आणि बारामतीकराची लाचारी पत्करली, गुलामगिरी पत्करली. खरं पाहता मातोश्रीवरचं हिंदुत्व शेजारच्या समुद्रात फेकून दिलं केवळ मुख्यमंत्री पदासाठी आणि विचाराचं गाठोडं गुंडाळून ठेवलं. दुसरा विषय असा आहे की संजय राऊतांनी स्वाभिमानी शिवसेनेचा बाणा बारामतीच्या गोविंद बागेत आणि सोनियाच्या पायावर गुलामगिरीसारखा ठेवलाय. आम्हाला वाईट याचं वाटतं की स्वर्गीय बाळासाहेबांची शिवसेना आज काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीची गुलामगिरी करती हे नक्कीच.